हे बघा, अक्षरशः झरे फुटलेत जिकडे तिकडे. बाबा, त्या मुलगी आहेत म्हणतो का आपण?
नाही.
नाही, त्या मुली आहेत. तुझ्या मम्मीला काही कळतच नाही, माहितीये का तुला? चपाती लाटून देते मी, भाजण्याचं काम करते, कारण आता सध्या थोडंसं सुट्ट्या मिळाल्यात ना. सो आता आम्ही निघालोय, पण दिवसभर लेक्चर घेऊ.
उगाच कावळ्यासारखा आवाज काढू नकोस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. भन्नाट म्हणण्यापेक्षा थंडगार व्लॉगमध्ये, कारण कंटिन्यू पाऊस सुरू आहे सध्या. तर म्हटलं पावसाळ्यातला एक दिवसाचा व्लॉग शूट करावा. तर सकाळी सकाळी आत्ता मी अकॅडमीवरती चालली आहे. आत्ता वाजलेत 8 आणि आत्ता सकाळी 8 ते 10ची पहिली बॅच आमची सुरू असते. सो मला क्लासवरती जायचं आहे. हे ड्रेसिंग मी आजच असं केलं आहे, म्हणजे अशा पद्धतीचं नसतं माझं ड्रेसिंग, बट एवढी जास्त थंडी आहे आणि माझी तब्येत पण ठीक नाही, आवाज वगैरे पूर्ण गेला आहे. सो खूप थंडी वाजते म्हणून मी असं काहीतरी घालून चालली आज. तर चला मग आज क्लासवरती पण काय काय होतं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा. काय झालं माहिती आहे मराठीचं?
टीचर, माझा अनुभव येणार आहे. टीचर, हे आणले.
आणि बरं सिलेबस. वेदांत ये पटकन. प्रश्नोत्तर आहेत सगळ्याची, हे पाठ करायचं तुला.
हा. थांब टीचर.
हे काय येणार? त्या डॉट डॉट आहेत, त्या मुलगी आहेत म्हणतो का आपण?
नाही.
नाही, त्या मुली आहेत.
मुले.
मग इथं मुली येणार. तो डॉट डॉट आहे, तो कोंबडी आहे म्हणतो का आपण?
नाही, कोंबडा.
तो कोंबडा आहे. ही गाय आहे.
गाय. गाय आहे.
आज पाऊस खूपच जास्त आहे, त्यामुळे मुलं पण कमी आली होती आणि त्यातली निम्मी गेलेत आणि काही मुलं आता आमच्यासोबतच येणार आहेत. अजून दीदीचं थोडंसं वर्किंग राहिलंय, नोट्स वगैरे काढायच्या चालू आहेत. घरी जायचं आम्हाला, लाईट पण गेली. आत्ता 10:15 वाजलेत बघा आणि आत्ता पहिली बॅच संपली आहे, पहिली ते सातवीपर्यंतची. सध्या काय झालं की एकतर घरातून बाहेर निघावंसं वाटत नाहीये, कारण एवढं कंटिन्यू असे नाले भरलेत अक्षरशः अपार्टमेंटच्या खाली. आणि क्लासमध्ये आला तर परत घरी जायची इच्छा होत नाहीये, कारण पूर्ण म्हणजे शूजमध्ये वगैरे पण पाणी जातं, एवढा जास्त पाऊस सुरू आहे. आत्ता पण कंटिन्यू एवढा पाऊस सुरू आहे, असं चिकचिक झालंय, मला तर असं बाहेरच निघावंसं नाही वाटत आहे. थोडासा पाऊस सध्या कमी झालाय, आता पटकन आम्ही घरी जातो. पण तिकडे बघा पाणी किती कंटिन्युअसली वाहतंय. ए झाल्या का तुझ्या नोट्स? चल ग पटकन. एकतर माझा आवाज पूर्ण बसलाय, घसा दुखतोय.
चल पटकन ग्रुपला हे नोट्स पाठव. झालं.
चलो चलो जल्दी चलो. चल, नाश्ता पण नाही, आज भूक पण लागली आहे. बहुत ज्यादा ठंड लग रही है. अरे थांब ना. रोज ना आम्ही दोघी एका छत्रीत जातो आणि दीदी मला छत्रीच देत नाही. रोज मी निम्मी भिजलेली असते, त्यामुळे आज मी माझी माझी सेपरेट छत्री आणली. तिला स्वतःलाच पुरत नाही तिची, त्यामुळे मला ती पूर्ण भिजवायची. हे बघा, अक्षरशः झरे फुटलेत जिकडे तिकडे. बाबा, या वर्षी ना पाऊस नको नकोसा झालाय. किती घाण पाणी आहे जिकडे तिकडे. या पावसाच्या चिकचिकीनं सगळी शॉप पण बंद आहेत बघा, कारण कुणाला घराबाहेरच पडावंसं वाटत नाहीये. पण आम्हाला तर ऑप्शनच नाही. कसं जायचं आता यातून? तरी आत्ता थोडंसं पाणी कमी झालंय, सकाळी तर खूप जास्त होतं. इथे साईडला पाय ठेवायला पण जागा नव्हती. हे बघा, पायऱ्यांवरून पण असे झऱ्यासारखं पाणी पडतं. आता इकडे आमच्या भागात थोडंसं असं घसरट असल्यामुळे पाण्याचा फ्लो इकडे कमी झालाय, पण इकडे असे खड्डे वगैरे आहेत तर इकडे जास्त साठले. इकडे बघा, क्लासेससाठी इन्क्वायरीला जाता जाता पण लोक भेटतायत. हे बघा कसलं पाणी साठलंय. चला, एकदाच आतमध्ये आलो बाबा एक पावसातून तरी. एवढं चिकचिक झालं ना, मला जराही म्हणजे बाहेरच पडावंसं नाही वाटत आहे आणि काहीच करावं नाही वाटत आहे. वा वा, नाश्त्यामध्ये माझा फेवरेट शिरा आहे. मला शिरा खूप आवडतो, म्हणजे मला गोडच खूप आवडतं आणि त्यामुळे नाश्त्यात शिरा आवडतो मला. जिजूंच्या हाताला एवढी चव आहे ना, म्हणजे स्पेशली शिरा खूप भारी बनवतात जिजू. आणि आजचा नाश्ता जिजूंनी बनवला. माझी पण आणि बाबूची पण तब्येत ठीक नाहीये, दोघींना पण सेमच झालंय आम्हाला, खोकला, सर्दी, ताप.
धर धर.
बबडी औषध प्यायला बघा किती नाटक करते.
धर धर धर, नको. हो गो गुलाब होते.
पी ना बाबू तेवढं, P P P.
Bye bye.
बाय बाय बाय. हा, मला मला पाच, मला पाच, मला पाच. हां हां हां, धर, मला पाच, मला पाच, मला पाच. हां हां, नको नको.
पी ना शोना तेवढं.
बरं चल जाऊ, बाय. चल दीदीकडे जायचं, दीदीकडं. आका जा ग दीदीकडे घेऊन, दीदीकडे घेऊन जा जा. विजय आपल्याला लॅपटॉप देतोय त्याचा, तर आपण त्याला नीट करून घेऊया. बॅटरी टाकायची फक्त क्लासमध्ये होऊन.
बाब्या, तुझ्या मम्मीला काही कळतच नाही, माहितीये का तुला? खरंच नाही कळत बाब्या. तर आता आमचा स्वयंपाक सुरू झालाय. मी कपडे चेंज केले कारण येताना थोडासा माझा ड्रेस भिजला होता, सो ते चेंज केलं मी. आणि दीदी चपाती लाटून देते, मी भाजण्याचं काम करते, कारण आता सध्या थोडंसं सुट्ट्या मिळाल्यात ना मुलांना, तर आम्ही आज दोन्ही बॅचेसच्या मुलांना एकत्रच घेतलंय. सो आज संध्याकाळी 6पर्यंतच क्लासेस असणार आहेत, पण बॅचेस भरपूर येणार आहेत, तर आम्हाला आता पटपट आवरून क्लासला जायचं आहे.
थोडासा चाललाय. छोटे छोटे ते बघ.
चिकन घातलं काय बघ. त्याचा मसाला देता का थोडासा?
चालेल.
आणि पाऊस आहे, सो थंडी पण खूप आहे. तर आमचं एका साईडला चिकन शिजतंय, थोडंसं चिकन आणले कारण माझा घसा खूप दुखतोय, म्हणजे आवाजच निघत नाहीये.
मसाला द्या चिकनच.
तर पिवळा रस्सा प्यायचा आहे मला.
हे तिकड झालंय.
तेलाचं नाही.
माझा घसा खूप दुखत असल्यामुळं मी माझ्यासाठी बिनतेलाची चपाती बनवली आहे. आणि इकडं चिकन पण शिजतंय, अळणी रस्सा बनतोय आता. आणि इकडे मच्छी पण तळून झाली आहे. दीदी आणि जिजूसाठी मच्छी त्यांचा जीव की प्राण आहे. हा बघा इकडे मस्तपैकी गरमागरम झणझणीत रस्सा बनलेला आहे. जास्त तिखट नाही केला कारण मला नाही सहन होणार. आमची भाजी बनवून तयार आहे, पण आजीसाठी दुसरी भाजी बनवायची आहे, कारण आजी व्हेजिटेरियन आहे आणि आम्ही चिकन आणि मच्छी बनवली. सो आता आजीसाठी भाजी बनवते मी. हो, आता गरमागरम जेवण करून आम्हाला क्लासवर जायचं आहे. माझा आवाज मला एवढा इरिटेट होतोय, आता मुलं कशी सहन करणार आहेत काय माहीत. बोला ना. तर आता मी अकॅडमीवरती आली आहे. तुम्हाला मी ओव्हरऑल अकॅडमीमध्ये आता काय काय शेड्यूल आहे ते सगळं दाखवते. चला परत घ्या. तुझा हात काय बरा होतोय की नाही रे? परत असं खेळणार का?
ओके झालंय. काय सांगितलं तुला काल? टेबल कोणते 3 दिवस तू बाकीचे सब्जेक्ट नाही आहेत का करायला?
डिकम्पोज होऊन
वेस्ट मटेरियल डिकम्पोज होऊन नाही, वेस्ट मटेरियल वेगळं आहे आणि डिकम्पोजिशन वेगळं आहे.
बर.
हां.
वेस्ट प्रोडक्ट NH4 मध्ये कन्वर्ट होतं.
हां. कोण करतं?
D93 म्हणजे A S D N O यामध्ये A minus N
चला सगळे चला. तर आज फायनली आमचे 6:30पर्यंत सगळे लेक्चर्स संपलेत. सो आत्ता आम्ही निघालोय, पण दिवसभर लेक्चर्स
उगाच कावळ्यासारखा आवाज काढू नकोस. इथनं पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करते. तर बघा, आमचे सगळे लेक्चर्स संपलेले आहेत. 8, 9, 10, 11, 12 सगळे स्टुडंटचे लेक्चर्स झालेत. सो आता फायनली वाजलेत 7 आणि आम्ही निघालेलो आहोत घरी. तसं बघायला गेलं तर आमचे दररोजचे रेग्युलर क्लास हे सकाळी 8पासून संध्याकाळी 9पर्यंत ऑलमोस्ट असतातच. परंतु आता पावसामुळे पुण्यामध्ये पूर्ण स्कूलला सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही आज शेड्यूल सगळं दिवसभरामध्ये कवर केलं आहे, जेणेकरून बाकीचे जे टीचर्स आहेत ते फार लांबून येतात. सो त्यांनाही लवकर जायला भेटते आणि आम्हाला पण असा एकच दिवस भेटतो ज्याच्यामध्ये 7 नंतर घरी जायला भेटतं. अदरवाईज दररोज तर 8:30, 9, कधी कधी 9:30, 10 पण होतात. सो आज आम्ही लवकर चाललेलो आहोत आणि मला काही व्लॉगिंग जमत नाही आहे, पण मी असाच मोबाईल घेतला, तिचा आवाज ऐकण्यापेक्षा माझा बेटर राहील, सो मी कंटिन्यू केलं. माहिती आहे. तर बघा, क्लास सुटलेला आहे, परंतु हिची अजून तब्येत ठीक नसल्यामुळे आणि आवाज फारच गेला आहे. घेऊन गेले होते 2-3 दिवसापूर्वी डॉक्टरांकडे, पण तिने गोळ्या खाल्लेल्या नाही आहेत आणि आता परत डॉक्टरांकडे घेऊन जावं लागतंय. सो आता आम्ही डॉक्टरांकडे चाललोय.
हे माझे कुकू, हे पण माझे, हे माझे, बघ माझे, माझे, नो. माझे, हे बघ माझे. आता आमची जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आमचा आता जेवणाचा टाइम झालेला आहे. हो ना बाबू? किती ग नुसतं चिकन, मच्छी, अंडी खायला पाहिजे तुला.
जरा तरी काय वाटायला पाहिजे. कधी खातोय ग?
मग हे समोर काय?
हे बघ, मी सोमवारी खात नाही, सोमवारी नाही खात, बुधवारी नाही खात, गुरुवारी नाही खात, शनिवारी नाही खात. फक्त येऊन जाऊन मला संडे आणि अजून कोणतं आहे?
फ्रायडे.
हां, फ्रायडे, 2च दिवस भेटतात.
मग हावऱ्यासारखं सगळंच खाऊन घेते.
आता जेवण वगैरे झाले आणि आता वाजले 10. तर आता थोडा वेळ मी नोट्स काढणार उद्याच्या लेक्चरच्या आणि नंतर मग थोडंसं एडिटिंग करायचं आहे आपलं व्लॉगचं. आता हा व्लॉग पण मी लगेच एडिटला घेणार आहे आणि मग 11, 11:30पर्यंत झोपून जाणार. सो हे आहे माझं पूर्ण डेली रुटीन. तरी पण मला पूर्ण डिटेलमध्ये दाखवता नाही आलं आहे, जरा तब्येत पण ठीक नसल्यामुळे आणि कंटिन्यू पावसामुळे. तर नेक्स्ट ब्लॉग जर आणखी तुम्हाला सकाळी उठल्यापासून पूर्ण दिवसाचा डिटेलमध्ये हवा असेल, आपल्या अकॅडमीचा पण डिटेल ब्लॉग हवा असेल तर कमेंट नक्की करा. आणि अजून पण तुम्हाला कोणत्या गोष्टींवरती व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण मला सांगा, त्याच्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. सो आजच्यासाठी एवढंच. चलो, गुड नाईट, बाय बाय.
बाबू इकडे ये.